नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant sir basic to advance maths या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण लगतच्या संख्यांचा गुणाकार सोप्या ट्रिकने कसा करायचा आणि आपला वेळ कशी वाचवायची हे पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये जर त्या संख्या लगत नसतील तर त्या दोन संख्यांच्या मध्ये एखादी संख्या असेल तर अशा संख्यांचा गुणाकार आपण याच ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सोप्या ट्रिकने पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्याही दोन लगत नसणाऱ्या संख्यांचा गुणाकार अगदी सोप्या पद्धतीने सोप्या ट्रिकचा वापर करून कशा पद्धतीने या ठिकाणी शिकायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनला प्रेस केलं नसेल तर प्रेस करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया या ट्रिकचं पहिलं उदाहरण. तुमच्या समोर चौदा गुणिले सोळा हे पहिलं उदाहरण या ठिकाणी आहे. आता तुम्ही पहा, या दोन संख्यांच्या मध्ये एक संख्या आहे, म्हणजेच कोणत्याही दोन संख्यांच्या मध्ये जर एकच संख्या असेल तर अशा संख्यांचा या ठिकाणी गुणाकार तेही न करता या ट्रिकचा वापर करून उत्तर कसं काढायचं. तर पहा, चौदा आणि सोळाच्या मध्ये पंधरा ही एक संख्या आहे, मग त्या संख्येचा तुम्हाला फक्त वर्ग करायचा आहे आणि त्यामधून एक वजा करायचा आहे. म्हणून आता या ठिकाणी पहा, पंधराचा वर्ग येईल दोनशे पंचवीस आणि त्यामधून एक गेला म्हणजे या ठिकाणी दोनशे चोवीस, म्हणजेच तुमचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर दोनशे चोवीस असं मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ट्रिकचं पाहूया दुसरं उदाहरण. आता पंचवीस गुणिले सत्तावीस या दोन संख्येच्या मध्ये एक संख्या आहे जी की सव्वीस, तिचा तुम्हाला वर्ग करायचा आहे आणि त्यामधून एक वजा करायचा आहे. आता सव्वीसचा वर्ग तुमचा पाठ असला पाहिजे, जेवढे जास्तीत जास्त वर्ग तुम्ही पाठ कराल तितकं या ठिकाणी ही ट्रिक तुम्हाला सोपी जाणार आहे. हे या ठिकाणी या ट्रिकचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तो पहिला व्हिडिओ माझा पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही जरूर पाहावी आणि नंतरच हा व्हिडिओ पाहावा, म्हणजे तुमचे याबद्दलचे सर्व काही डाऊट्स क्लिअर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर आहे आणि त्यामधून एक वजा केल्यानंतर सहाशे पंच्याहत्तर उरतात, म्हणजेच दिलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सहाशे पंच्याहत्तर हे मिळतं. म्हणजे पहा, आहे का नाही ही सोपी पद्धत? अगदी आपण कसलाही गुणाकार न करता अगदी सहजपणे दोन कोणत्याही लगत नसलेल्या संख्यांचा गुणाकार देखील ट्रिकच्या माध्यमातून करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिलं कोणत्याही लगत नसलेल्या संख्यांचा गुणाकार अगदी सोप्या पद्धतीने सोप्या ट्रिकच्या माध्यमातून कशा पद्धतीने उत्तर काढायचं. कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक? या ठिकाणी मी एक उदाहरण देत आहे, याचं उत्तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.